नारायणगाव पोलीस स्टेशनची ही इमारत आहे आणि ही नवी इमारत आता ही उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहेत. परंतु उद्घाटन होण्यापूर्वी या नारायणगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत चांगली सोय केलेली आहे. उद्घाटनाची जय्यत तयारी केलेली आहे. आपण पाहू शकता, बाजूला झाडं लावली आहे. एंट्रीपासूनच जर सुरुवात केली तर तो जो फलक आहे नारायणगाव पोलीस स्टेशनचा, तो एकदम त्यांनी रस्त्यावर तर आहेच आहे, पूर्वी जे आहे त्या ठिकाणी, परंतु कमानीमधून जर तुम्ही आतमध्ये आलात तर दत्त मंदिराच्या बाजूने म्हणजे पोलीस स्टेशनकडे जात असताना डाव्या बाजूला नारायणगाव पोलीस स्टेशनचा फलक लागलेला आहे. त्याच्या विरुद्ध बाजूला पलीकडच्या बाजूला मैदानावर कवायत मैदान म्हणून बोर्ड त्यांनी तयार केलेले आहेत. ठिकठिकाणी टू व्हीलरची पार्किंग कुठं असेल, फोर व्हीलरची पार्किंग कुठं असेल, त्याच्यानंतर जुनं जे पोलीस स्टेशन आहे त्या बाजूला जी ही नवीन इमारत आहे येथे आजूबाजूला झाडं लावून आलेल्या फिर्यादी देण्यासाठी आलेल्या नागरिकांसाठी अभ्यंगत कक्ष बनवलेला आहे, जनसेवा केंद्र बनवलेलं आहे. इथं वेगवेगळे विभाग आहेत. अत्यंत चांगली सुव्यवस्था आणि व्यवस्थित ही इमारत झालेली आहे. परंतु आता तिचं उद्घाटन कधी होतं याची प्रतीक्षा मात्र सर्वांना लागलेली आहे. लवकरच त्याचं उद्घाटन होईल अशी आशा आपण व्यक्त करू.